चला तर मग पैशाच्या या भन्नाट प्रवासाला सुरुवात करूया. वस्तूंच्या अदलाबदलीपासून ते आजच्या डिजिटल युगापर्यंतचा हा प्रवास खरंच खूप रंजक आहे.
कधी विचार केलाय की जर जगात पैसाच नसता तर, म्हणजे काही विकत घ्यायचं असेल तर काय केलं असतं? याच एका साध्या प्रश्नापासून आपण सुरुवात करूया.
पैसा नव्हता तेव्हा व्यवहार व्हायचे वस्तू विनिमय पद्धतीने. म्हणजे समजा आपल्याकडे तांदूळ आहेत आणि आपल्याला मासे हवेत, तर आपल्याला अशा व्यक्तीला शोधावं लागायचं ज्याच्याकडे मासे आहेत आणि ज्याला आपल्याकडून तांदूळ हवेत. ह्याच पद्धतीला आपण वस्तू विनिमय किंवा बार्टर सिस्टम म्हणतो.
आणि इथे सगळ्यात मोठी अडचण यायची. याला म्हणतात गरजांचा दुहेरी योगायोग. म्हणजे बघा, आपल्याकडे तांदूळ आहेत आणि बूट हवेत, पण बूट बनवणाऱ्याला तांदूळ नको असतील तर व्यवहारच होणार नाही. विचार करा, हे रोजच्या आयुष्यात किती अवघड असेल.
याच समस्येवर उपाय म्हणून मानवाने एक जबरदस्त शोध लावला, तो म्हणजे पैसा. आणि हा काही एका रात्रीत झालेला शोध नाहीये. हजारो वर्षांपासून तो सतत बदलत, विकसित होत गेला आहे.
हा प्रवास बघा किती रंजक आहे. सुरुवातीला लोक प्राण्यांची कातडी, धान्य अशा वस्तू पैसा म्हणून वापरायचे. मग आली सोन्या चांदीची नाणी, जी सोबत बाळगायला सोपी होती. त्यानंतर चीनमध्ये कागदी नोटांचा शोध लागला आणि मग आलं प्लास्टिक मनी, म्हणजे आपलं क्रेडिट डेबिट कार्ड. आणि आज तर सगळं काही डिजिटल आहे, म्हणजे जड वस्तूंपासून ते अक्षरशः अदृश्य वजनहीन बाइट्सपर्यंत. कमाल आहे ना?
ठीक आहे, तर पैशाचा इतिहास आपण पाहिला. पण पैसा नक्की करतो तरी काय? म्हणजे अर्थव्यवस्थेत त्याची नेमकी भूमिका काय आहे ते समजून घेऊया.
पैशाच्या कामांना किंवा फंक्शन्सना सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी तीन गटांमध्ये विभागलं जातं. यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा गट म्हणजे त्याची प्राथमिक कार्य.
तर ही दोन प्राथमिक कार्य म्हणजे पैशाचा मूळ उद्देश. पहिलं म्हणजे विनिमयाचा माध्यम. सोपं आहे, पैशामुळे आपण वस्तूंची थेट अदलाबदल न करता काहीही खरेदी विक्री करू शकतो. आणि दुसरं मूल्याचं मापक, म्हणजे प्रत्येक गोष्टीची किंमत आपण पैशात ठरवू शकतो. जसं की 1 किलो तांदूळ 50 रुपये, तर एक बूट 500 रुपये. सगळं किती सोपं झालं.
आता या प्राथमिक कामांवरच आधारित आहेत पैशांची दुसरी म्हणजेच दुय्यम कार्य. ही आपल्या आर्थिक आयुष्याला आणखी सोपं करतात. बघूया कशी ते.
यामध्ये तीन गोष्टी येतात. पहिलं, मूल्यसंग्रह, म्हणजे आपण पैसा वाचवून ठेवू शकतो, तो खराब होत नाही. दुसरं म्हणजे विलंबित देण्याचे साधन, यामुळेच कर्ज घेणं देणं शक्य होतं. आणि तिसरं, मूल्याचं हस्तांतरण, म्हणजे आपण कुठूनही कुठेही सहज पैसे पाठवू शकतो. या तीन गोष्टींशिवाय आजच्या जगाची कल्पनाच करता येत नाही. आणि आता येतो तिसरा प्रकार, आनुषंगिक कार्य. ही कार्य आधुनिक मोठ्या अर्थव्यवस्थेसाठी पाया म्हणून काम करतात.
हे बघा, आजची संपूर्ण बँकिंग सिस्टीम याच कार्यांवर उभी आहे. पतनिर्मितीचा आधार म्हणजे बँका पैशाच्या आधारावर कर्ज देतात. सरकार राष्ट्रीय उत्पन्नाचं वाटप पैशाच्याच माध्यमातून करतं आणि पैसा भांडवलाला तरलता देतो. या सगळ्यामुळे देशाची आर्थिक प्रगती होते.
बरं, पैशाची कामं तर कळली, पण हा पैसा अर्थव्यवस्थेत एका जागी थांबत नाही, तो सतत फिरत असतो, अगदी आपल्या शरीरातल्या रक्तासारखा. हाच प्रवाह अर्थव्यवस्थेला जिवंत ठेवतो. चला बघूया हा पैसा फिरतो तरी कसा.
हे चक्र खूप सोपं आहे. विचार करा, आपण सगळे म्हणजे कुटुंब कंपन्यांमध्ये काम करतो. त्या बदल्यात कंपन्या आपल्याला पगार देतात. मग आपण तोच पगार खर्च करून त्या कंपन्यांकडून वस्तू आणि सेवा विकत घेतो. म्हणजे आपला पैसा परत कंपन्यांकडे जातो. आणि हे चक्र असं अविरत सुरूच राहतं.
पण इथे एक मजेदार गोष्ट आहे. आपल्या अर्थव्यवस्थेत जेवढा पैसा आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त किमतीचे व्यवहार रोज होतात. असं कसं शक्य आहे? ह्याचं उत्तर दडलंय पैशाच्या भ्रमणवेगात. म्हणजे एकच नोट किंवा एक रुपया किती हातांमधून फिरतो यावर हे अवलंबून असतं.
एक सोपं उदाहरण घेऊया. समजा माझ्याकडे 100 रुपयांची नोट आहे. मी ती दुकानदाराला दिली, त्याने ती भाजीवाल्याला दिली. असं करत ती नोट दिवसभरात 10 लोकांच्या हातातून फिरली. तर त्या एका 100 रुपयांच्या नोटेने 1000 रुपयांचे व्यवहार पूर्ण केले. म्हणजे त्या नोटेचा भ्रमणवेग झाला 10.
आणि पैशाचा हाच वेग, हाच प्रवाह आपल्या पैशाची किंमत ठरवतो. म्हणजे त्याची खरेदी शक्ती किती आहे हे ठरवतो.
याचं नातं अगदी व्यस्त आहे. म्हणजे जेव्हा महागाई वाढते, वस्तू महाग होतात, तेव्हा आपल्या पैशाचं मूल्य कमी होतं. सोप्या शब्दात, काल 100 रुपयात जेवढ्या वस्तू येत होत्या तेवढ्या आज येत नाहीत. म्हणजेच आपल्या 100 रुपयांची ताकद कमी झाली. तर वस्तूंच्या अदलाबदलीपासून सुरू झालेला हा प्रवास आता डिजिटल बाइट्सपर्यंत येऊन पोचला आहे. हा मानवाच्या गरजेचा आणि कल्पकतेचा आविष्कार आहे. पण इथेच सगळं थांबणार आहे का? नक्कीच नाही. मग पैशाचं पुढचं रूप काय असेल? आज आपण बोलतो त्या क्रिप्टोकरन्सी असतील की अजून काहीतरी ज्याची आपण आज कल्पनाही करू शकत नाही? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?